अकोले नगरपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक 15 भागडा परिसर भोकनळ वस्ती 6 ते 7 दिवसापासून अंधारात होती. डीपी जळाली असल्याकारणाने शेतकऱ्यांच्या शेतातील पीक पाण्यावाचून जळण्याच्या मार्गावर होते. जनावरांना पाण्यासाठी वणवण करावं लागत होती. ही बाब तेथील नागरिकांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे मुख्य अभियंता माननीय नामदेव लक्ष्मण शेळके साहेब व तेथील कर्मचाऱ्यांच्या कानावर घातल्यानंतर 6-7 दिवसाच्या प्रतीक्षेनंतर लगेचच शेतकऱ्यांची समस्या जाणून घेत लवकरात लवकर भोकनळ वस्तीत शेतकरी वर्गाला डीपी उपलब्ध कशी करता येईल व मुक्या जनावरांची तहान कशी भागवता येईल ही बाब लक्षात घेत डीपी उपलब्ध करून दिली व रखरखत्या उन्हात महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे कर्मचारी शेतकऱ्यांसाठी तारेवरची कसरत करताना बघायला मिळाले. कष्टकरी शेतकरी वर्गाला न्याय दिल्यामुळे वार्ड क्रमांक 15 भागडा परिसर व भोकनळ वस्ती येथील नागरिकांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे मुख्य अभियंता माननीय नामदेव लक्ष्मण शेळके साहेब व त्यांच्या स्टाफचे आभार मानले आहेत. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
अर्थिंग, अर्थिंग, लग्न आहे का? लग्न याला मार ना एक लग्न.
दिला ना. कशाला?
याला या गुंडीला.
कशाला?
मार ना, मार ना, मार ना.
एवढा मोठा नट टाकू.
अरे लग्न मार ना, ऐक.